नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यभरात गोपालक आणि व्यापारी हे दोन्हीही गोरक्षकाच्या दहशतीखाली आहेत. गोपालक गायीची आणि वासराची संख्या वाढते म्हणून चिंतित असून त्याला लागणारा खर्च हा न परवडण्यासारखा आहे. त्याविरोधात मुस्लिम व्यापारी ज्यांना टार्गेट करण्यासाठी हा गदारोळ केला जातोय तो समाज मात्र व्यापार बंद करून या प्रकरणातून बाजूला झालाय आणि आता खरा संघर्ष हिंदू गोपालक आणि हिंदू गोरक्षकात सुरू झालाय. तसे पाहिले तर गाईला माता हे पिढ्यानपिढ्यापासून मानले जाते आणि पुढेही मानले जाईल. पण काळाच्या ओघात जर्सी गाय आणि एच एफ गाय ही गोमाता कधी झाली हेच दूध उत्पादकाला कळायला मार्ग नाही. आणि याचा अतिरेक म्हणजे आता म्हशीला पण हे गोरक्षक ने आण करण्यासाठी अथवा विक्रीसाठी अडवत आहेत. म्हणजे आता म्हैस ही आपल्या सर्वांची मावशी झाली आहे. गाई म्हशी विक्री करायच्या नाहीत, पण ह्या गोरक्षकाला याच गाईचे दूध पिण्यास पाहिजे किंवा म्हशी मावशीचे दूध पिण्यास पाहिजे. सकाळी चहा पण याच दुधाचा हवा. पण याला भविष्यात आणखी एक मोठा धोका येणार आहे, तो म्हणजे या गाई म्हशीच्या ज्या की जर्सी एच एफ आहेत त्या बाबतीत धोका येणार आहे. कारण काही दिवसांनी हे गोरक्षक या गाई म्हशीचे दूध हाताने काढण्यास प्रतिबंध करतील. त्या गाईचा विनयभंग होत आहे असेही म्हणतील आणि म्हणणे अपेक्षित आहे. मग त्याला एकच उपाय करावा लागेल. आईला जसे बाळ तोंड लावून दूध पिते तसेच दूध आता सर्वांना या गाईचे प्यावे लागणार आहे, पण हाताने पिळून काढण्यास मज्जाव केला जाईल. आईला सर्व लेकरे सारखीच असतात. आम्ही शेतकरी आईचे दूध पितो तसे तोंड लावूनही पिऊ, पण हात लावणार नाही. पण ज्यांच्याकडे गाई म्हशी नाहीत अशा गोरक्षक अथवा इतर नागरिकांची मात्र दुधाविना पंचायत होणार आहे. ते काही असो, शासनाला आता सर्व गोरक्षकांनी एकच मागणी लावून धरावी की आता गाई म्हशीचा विनयभंग बंद. आमचे ठीक आहे, आमच्याकडे गायी आहेत आणि त्यांचा सांभाळही आम्ही चांगला करतो. तुम्ही हा कायदा करा की गाई म्हशीचा विनयभंग होता कामा नये. गाई म्हशीच्या स्तनाला हात लावायचा नाही. तेहतीस कोटी देवाची शपथ घेऊन सांगतो, जर आम्ही गाईच्या स्तनाला हात लावला तर भारत देश सोडून जाऊ. अशा गायी सांभाळू, पण हा कायदा करा आणि पुन्हा गोरक्षक हो, दूध तुम्हाला मिळेल तेही अमेरिकेचे मांसाहारी दूध. गोरक्षकांनो, एक ध्यानात घ्या, गोपालक हा हिंदू आहे आणि गोरक्षक ही हिंदू आहे आणि आताचा संघर्ष ही हिंदू विरुद्ध हिंदू आहे. त्यामुळे गोरक्षकांना एवढीच विनंती की जर शासन खरंच गाईला माता म्हणते आणि तसे वागते तर गोमातासाठी हा विनयभंगाचा कायदा करा. पण एक लक्षात ठेवा, दोन हजार तेराला भारत देश गोमांस निर्यात करणारा तेरावा देश होता आणि आज हाच भारत देश दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि लवकरच या गोमांस निर्यातीत भारत हा पहिल्या क्रमांकावर सुद्धा येणार आहे आणि भारतात अमेरिकेचे मांसाहारी दूधही येणार आहे. पुन्हा धर्म बाटला असे म्हणू नका. धन्यवाद.